ट्रेन आ रही है तो ये रुकने वाली गाड़ी में कहाँ जा रहे हो? जो समस्या बताई राकेश मुथा ने, वो समस्या का निराकरण करने के लिए कोशिश करूंगा। जो ट्रेनें नहीं रुकी है वो कैसे रुकेगी, इसके लिए भी कोशिश करूंगा। और वो भी, लेकिन अभी नहीं, बीस तारीख से पहले नहीं। मैं भी क्या आचार संहिता है, वही तो मैं तो सबको कहता हूँ, गाँव मत जाना। गाँव जाके क्या करोगे? मोदी जी को वोट दोगे ना? गाँव जाके मोदी जी को ही वोट दोगे ना, तो यहाँ दे दो। वहां भी मोदी जी को दोगे, यहाँ भी मोदी जी को दोगे, फर्क क्या पड़ता है? वोट तो मोदी जी को पहुंचे, मैं पहुंचा दूंगा। तो कोई गांव नहीं जाएगा, यहीं पे वोट करेगा। और ये पचहत्तर हजार का लिस्ट मेरे पास दिया है, ये हमारा मंथन चल रहा है। मैं अभी दोपहर में नरेंद्र पवार के साथ बैठा था, बढ़ाने के लिए क्या करना चाहिए बताओ। उन्होंने देखे हमको सही मायने में ये टाइम मेरा आ, ऐसा
बसून घ्या.
ए, महेंद्र, महेंद्र.
सर एम एम माईक आहे, एम एम. जरा शांतता, जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं बसून.
मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही उघडलं होतं. छत्रपती शिवाजींचा आशीर्वाद मिळाला की आम्ही मोदीजींना साथ द्यायला इथून महायुतीचा उमेदवार दिल्लीला पाठवतो. ती परंपरा पुन्हा दोन हजार चोवीसला कायम ठेवण्यासाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनता ही तयार झालेली आहे. ह्या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणाने मतदारांमध्ये जागृती, मतदान क्षेत्रामध्ये सगळ्या समाजाच्या लोकांनी प्रचाराची धुरा वाहण्यासाठी या ठिकाणाहून मार्गदर्शन केलं जाईल. निश्चितपणाने मतदानाचं पर्सेंटेज वाढून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी कल्याण पश्चिम विधानसभा ही सगळ्यात जास्त योगदान देईल. आणि व्यापारी समाजाने मतदारांच्या जनजागृतीसाठी हा मेळावा ठेवला. निश्चितपणाने हे देशाचं कार्य आहे. मतदानाचं पर्सेंटेज वाढावं ह्यासाठी निवडणूक आयोग, सरकार, एन जी ओज, आपल्याकडचे स्टार असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, हे सतत याच्यासाठी प्रयत्न करत असतात की मतदान वाढलं पाहिजे, मतदान करा अशा प्रकारचं आवाहन ही सगळी मंडळी करत असतात. त्याच्यात या समाजाला मी धन्यवाद देतो की त्यांनी मतदानामध्ये जनजागृती करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. मला विश्वास आहे की या सगळ्या समाजाची मिळून पंच्याहत्तर हजार मतं आहेत. हे सगळे लोक जे स्वतः जागृती करतात तर त्यांच्या समाजात शंभर टक्के जागृती करतील व हे सगळे लोक वीस तारखेला मतदान करतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. काय कोणीतरी याचं राजकारण करत असते. मराठी गुजराती वाद असा आपल्याला कधी बघायला मिळाला नाही. मतदान इकडे तिकडे व्हावं म्हणून काहीतरी कोणीतरी उगीच याच्या कुचपटे काढत असते. गुजराती मराठी ना कल्याणमध्ये वाद आहे, ना ठाण्यामध्ये वाद आहे, ना मुंबईमध्ये वाद आहे. उगीचच कोणीतरी चुकीचा संदेश लोकांमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना असं वाटतंय की आपल्याला मराठी मतं मिळाली पाहिजेत, मग मराठी मतं मिळावी म्हणून गुजराती आणि मराठीमध्ये वाद निर्माण करायचा. शांततेने लोक गुण्यागोविंदाने राहतात. मतदानासाठी अशा प्रकारच्या वक्तव्यांना आळा घातला पाहिजे. मतदान हे निपक्षपातीपणे शांततेने समाजामध्ये तेढ न निर्माण करता हे झालं पाहिजे, याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे. संजय राऊत हे नेहमी काहीतरी नवीन नवीन काढत असतात, त्याच्यावर काय मी बोलू? मी कधीच त्यांच्या वक्तव्यावर भाष्य करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे मतदानाची टक्केवारी अशी वाढते का? मी माझं चौदाचं उदाहरण तुम्हाला सांगेन. ज्या दिवशी मतदान होते त्या दिवशी टी व्हीवर बातम्या येतात की अमुक ठिकाणी एवढं पर्सेंटेज, तमुक ठिकाणी तेवढं पर्सेंटेज. माझ्याकडे अडतीस टक्के मतदान झालं असे टी व्हीला बातमी आली. मला तेव्हा स्वर्गीय मुंडे साहेब होते, त्यांनी मला फोन केला की अडतीस टक्के जर पर्सेंटेज तुमचं झालं तर कसं काय आपला निभाव लागेल. मला किती वाजता फोन केला त्यांनी? साडेनऊला. मी त्यांना सांगितलं, साहेब मी तुम्हाला एक तासात फोन करतो, कारण आकडेवारी अजून बाहेर आली नाही. ही टी व्हीवर आलेली आकडेवारी ही खरी नाही. आणि एकावन्न पॉईंट सत्तर टक्के मतदान झालं होतं भिवंडी लोकसभेत. त्या सगळे कॅल्क्युलेशन करायला पाच सहा तास लागतात. हा तसाच प्रकार. खरं कॅल्क्युलेशन जेव्हा केलं तेव्हा ते मतदानाची टक्केवारी वाढलेली दिसली.